प्रकरणात तिने जे अपंगत्वाचे दाखले सादर केले त्यात नेमके काय काय झोल केलेत?
पहिली गोष्ट म्हणजे त्यांच्याकडे आधीचं सर्टिफिकेट आहे असं म्हणतात ते नगरचं. असं असतानाही त्यांनी पुण्यामध्ये दोन अर्ज केले. आता एका कामासाठी दोन वेगवेगळ्या हॉस्पिटलकडे वेगवेगळे अर्ज करायची गरज नव्हती. एक त्यांनी केला औंध जनरल हॉस्पिटलला आणि दुसरा केला पिंपरी चिंचवडला. एकाच दिवशी केला, म्हणजे 23 ऑगस्ट 2022ला. आणि दुसऱ्या दिवशी पिंपरी चिंचवड महापालिकेचं जे यशवंतराव चव्हाण रुग्णालय आहे त्यांनी त्यांना ते सर्टिफिकेट देऊन सुद्धा टाकलं. याच्यामध्ये दोन्हीकडे त्यांनी आपला पत्ता वेगळा दिला होता, दोन्हीकडे आपला पुरावा म्हणजे ओळखण्याचा पुरावा हा वेगळा दिला होता. असं असतानाही त्यांना मग अर्ज आज केला आणि दुसऱ्या दिवशी लगेच त्यांचं प्रमाणपत्र दिलं गेलं. हे कसं काय होऊ शकतं? शिवाय त्यांची ही इंजुरी फार जुनी आहे असं म्हणतात. त्यांनी पुण्यात लिहून दिलं की माझ्यावर ट्रीटमेंट BJ मेडिकलमध्ये झालं. इकडं म्हणतात की माझी ट्रीटमेंट या रुग्णालयातच झाली, यशवंतराव चव्हाण. असं कसं होऊ शकतं? या सगळ्या गोष्टी त्यांनी ज्या दिल्यात त्या चुकीच्या दिलेल्या आहेत, म्हणजे फसवण्यासाठी दिलेल्या आहेत आणि पालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्या मान्य केलेल्या आहेत. पालिकेच्या अधिकाऱ्यांनी पुरावाचा पत्ता जो दिला होता रेशन कार्ड, त्याच्यावर त्यांचं वय 3 दिसतंय, 3, तरी ते मान्य केलं.
तीन.
आणि म्हणे आम्ही हे बघितलं आधार कार्ड. आता इकडं आधार कार्ड दिलंय ते औंधला दिलंय. तुम्हाला दोन वेगवेगळ्या भाग वाटलेले आहे. इकडच्या लोकांनी वेगळं काम करायचं आहे, तुम्ही वेगळं करायचं आहे. दोन पत्ते वेगवेगळे आहे, म्हणजे आधार कार्डवर जो पत्ता आहे तो रेशन कार्डवर नाही आहे. मग अधिकाऱ्यांनी दिलं कसं? तर हे सगळं हे फसवणूक आहे शासनाची केली आणि त्याला या सगळ्या अधिकाऱ्यांनी मदत केली. त्याच्यामुळे या सर्वांवर म्हणजे घेणारे, मदत करणारे आणि हे सर्टिफिकेट देणारे यांच्यावर फौजदारी कारवाई करावी अशी मागणी मी पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेली आहे.
तर जे MPSCचे 8 विद्यार्थी आहेत त्यांच्यावर आक्षेप घेतला दिव्यांग.
हा, त्याच्यावर आक्षेप घेतला आहे. MPSCचे मल्टी काडर सेवा असते, त्याच्यामध्ये 22 अपंग लोकांना निवडण्यात आलं होतं. त्याच्यामध्ये 8 जणांविरुद्ध तक्रारी झाल्या. त्याच्यावर महाराष्ट्र प्रशासकीय प्राधिकरणाने त्या 8 जणांची पुन्हा तपासणी करावी असे आदेश दिले ते 4-5 दिवसामध्ये. आणि त्यांच्या तपासणीमध्ये ते गैर प्रकार आढळले तर त्यांना काढून टाकावं आणि ते जर त्या तपासणीसाठी आले नाहीत तर त्यांची उमेदवारी रद्द करावी अशा अर्थाचे आदेश भारतीय महाराष्ट्र प्रशासकीय प्राधिकरणाने दिलेले.
MPSCत पण असे प्रकार आता होऊ
सगळ्या सगळ्या परीक्षामध्ये आहेत, कुठल्या नाही अशी एकही परीक्षा याच्यातून सुटलेली नाही. सगळ्या परीक्षामध्ये गडबड आहे. फक्त ते आता एकत्रपणे त्याच्यावर चौकशी करावी अशी मागणी कालच मी केलेली आहे. बघूया आता जे राष्ट्रपती
सर, हे मल्टिपल डिसेबिलिटी हाच कॅटेगरी जरा थोडी संशयाच्या भोवऱ्यात सापडते.
हा, म्हणजे जे लोकांना म्हणजे हिअरिंग म्हणजे कानाचं, तर कोणी काही फारसं त्याच्यावर म्हणू शकत नाही.
इथं वाव आहे बऱ्यापैकी भ्रष्टाचार करत. लक्ष देत
मला ऐकूच येत नाही तर कोण काय बोलणार ना.
चेक.
हे अशा पॉप्युलर काही कॅटेगरीज आहेत डोळ्याचं, त्या अशा पॉप्युलर कॅटेगरीज आहेत की त्याच्यातनं चांगली धडधाकट माणसं सर्टिफिकेट घेतात आणि नोकरीला लागतात.
डोळ्याचं कळत.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.